Welcome to the new vlog friends. तर आज पहाटे पहाटेच 3:30च्या सुमारास घरामध्ये उंदराचा आवाज येऊ लागला होता. तर आपण जो पॅड ॲक्च्युली वरती ठेवला होता टाकीच्या साईडला, बाजूने आतून जी पाईपलाईन इथे दिसते ग्रीनवाली फ्रेंड्स, तर मी जस्ट लाईट लावून आतमध्ये बघितलं तर हा महाशय इथे अडकून बसलाय.
तर जाळी लावल्यामुळे खाली यायला नाही भेटलं.
असं कधी गंजीवरती बाहेर येत नाही मी फ्रेंड्स, बट आताच त्या पिशवीमध्ये आपण त्यांना पकडलं, ज्या काठीनी मारलं थोडंफार, आणि तो पुट्टा विट्टा सगळं सगळं काय त्या पिशवीमध्ये का इथं जस्ट खालच्या मोठ्या कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून आलो. आणि चला बरं एकदाच येते घरातून हटलं जे काय ते. आता होप सो की होते तेवढे दोनच होते की अजून एक दोन अजून बाकी आहेत काय माहीत नाही, समजेलच आता आवाज आला की. खूप खराब वाटत होतं हे सगळं करायला, बट आता करणार तरी कोण दुसरं. रेडी आहोत आपण फ्रेंड्स निघायला मम्मीकडे. Bhaavya पण रेडी आहे. Blue T shirt, blue pant, blue cap plus blue पाण्याची बॉटल लागलीच तर प्रवासात. आणि ही बॅग आपण घेऊन चाललोय डार्क ब्ल्यू कलरची. आणि मी पण डार्क ब्ल्यू कलरचं टी शर्ट घातलं जे आपण झुडिओमधून घेतलं होता. तर थोडंसं डार्क आणि लाईट आहे बस. प्लस आपल्या बॅकपॅकमध्ये एक Bhaavyaची कुक्कू आहे, Bhaavyaचे काही व्हेजिटेबल्स आहेत आणि काय कपडे आहेत Bhaavyaचे. तिथे गेल्यावरती स्पेअरमध्ये कपडे घेतलेत आपण. तर it's time to go, निघूया आजीकडे. अरे काय तू बेटा, आता घरी गेल्यावरती धूप. चला जस्ट आता व्लॉग काढतोय म्हणून फ्रेंड्स मला लक्षात आलं की डायपर्स एक्स्ट्रा तर घेतलेच नाहीत, तर एक्स्ट्रा 2 डायपर पण गेले आता बॅगमध्ये. तर Bhaavya all set to go, baby all set to go, let's go. चला हा चला कुकूला पण घेऊन चला. प्लस फ्रेंड्स ही जी तांबे ताईंनी आपल्याला जी Bhaavyaला गिफ्ट दिलं मार्केटमध्ये परवा, ते ॲक्च्युली खूप कामी येते. तर ताई तुम्ही जर ब्लॉग बघत आहात तर खरं thanks यासाठी. छोटासा हँकरचिप Bhaavyaच्या बॅगमध्ये. तर Bhaavyaला पण शिकवलं पण आहे काही गोष्टी. Bhaavya हात काल बेटा, बोके नाक पुस बेटा, पुसा तोंड पुसा, तोंड पुसा, हा तोंड पुसा, हा तोंड पुसा, शाबाश. बघितलं फ्रेंड्स, नाक पण पुसते तोंड पण पुसते, तिला शिकवलं आपण. तर आता ठेवा परत आतमध्ये बॅगमध्ये, रुमाल ठेवा, ठेवा ठेवा, शाबास. त्यासाठी फ्रेंड्स इम्पॉर्टंट लागणार फक्त माझा चार्जर आहे, तर तेवढाच मी घेऊन निघतोय. चार्जर पण गेला आपल्या बॅगमध्ये. ऑल सेट फ्रेंड्स, बॅग पण घेतली, Bhaavyaला पण घेतलंय, Bhaavyaचे पण बॅग रेडी आहे आणि Bhaavyaचे कॅप पण घालून टाकले, Bhaavyaचे शूज पण घालून टाकलेत. फुल मॅचिंग मॅचिंग आहे ना. चला टाइम टू लीव्ह. आता आता बाय ना, आता हाय करायचं. आताशी व्हिडिओ आपला ब्लॉग स्टार्ट झालाय.
आपण चाललोय मम्मीकडे बसने आणि त्यात मी ॲक्च्युली ही वाली बॅग ह्याच्यासाठीच घेतली, कारण की ह्या बॅगमध्ये सगळं काय सामान पण व्यवस्थित ठेवता येतं मला आणि त्यासोबतच जस्ट खांद्यावर चढवली बॅग की बात खतम. नाहीतर पूजा मला हमेशा फोर्स करते की जे आपण हातात बॅग नेतो ना पकडून, ती वाली बॅग न्यायला, बट ती बॅग घेऊन जाणं आणि Bhaavyaला सांभाळणं एक टायमाला दोन्ही पण एकसाथ करणं पॉसिबल नाहीये. वरती जेवढ्या पण गाड्या चालल्यात ते ट्रॅफिक लागलंय थोडंसं वरती वाटतं. सगळ्यांना बाय बाय करते. चला जस्ट 5च मिनिटं झाले होते फ्रेंड्स, आपण बस स्टॉप वरती थांबलो आणि लकीली आपली बस आली पण तेवढ्यात. ही वाली बस आहे पाठची. बसमध्ये आल्या आल्या आपल्याला सीट पण भेटली त्यासोबतच. बस एवढंच की या साईडला ज्या साईडला आपण बसलोय त्या साईडला थोडंसं ऊन आहे. ज्या बसमधून आपण ट्रॅव्हल करतोय त्या बसच्या कंडक्टर ॲक्च्युली लेडीज आहे. खेरवाडी जंक्शन. तर जस्ट खिडकीतून जसं की ऊन येतच आहे, तर Bhaavyaला ऊन थोडंसं कमी लागावं त्यासाठी आपण इथं खिडकीलाच बॅग लावली, म्हणजे थोडं तरी ऊन हिच्यापासून येईपासून थांबेल, है ना. आता तू झोपून जा, तू डायरेक्ट आजीकडे गेल्यावरती उठ, आता जास्त मस्ती नका करू. कॅप स्वतःच काढली नाही तर मी काढणारच होतो. गरम होत असेल ना आता. पोचलो आहोत फ्रेंड्स बस स्टॉप वरती आणि बस पण गेली. एवढंच की Bhaavya आता झोपून गेली आहे, त्यामुळे पटपट आता मम्मीच्या घरी जावं लागेल, नाहीतर ही जर मधोमध उठली तर रडायला स्टार्ट करेल Bhaavya. बस आपण फ्रेंड्स यासाठीच प्रिफर करतो जास्त करून मी तरी, नाहीतर पूजा वगैरे सोबत असली किंवा दुसरं कोणी असलं सोबत तर आपण ऑटोच प्रिफर करतो, कारण की मला तरी बस कम्फर्टेबल वाटते, त्यात कन्व्हिनियंट पण असते, थोडंफार खर्च देखील वाचतो आणि मोकळी पण असते दुपारच्या टायमाला. जर संध्याकाळची टाईम असता तर ट्रॅफिक पण नव्हतं. आता सगळ्या गोष्टी घेऊन निघालो, बस एक इम्पॉर्टंट गोष्ट राहून गेली ती म्हणजे रुमाल, ज्यामुळे मला बसमध्ये पण थोडासा प्रॉब्लेम झाला आत्ता देखील, कारण की तो मला असं नॉर्मली पण चाललं थोडंफार किंवा थोडंफार पण काही काम पण केलं ना लगेच घाम सुटायला चालू होतो आणि तो पण खूप प्रमाणात, आणि असं ट्रॅव्हलिंगमध्ये असल्यावरती तो खूप घाम येतो. रुमाल सोबत आणला नाही त्यामुळे झाला थोडासा प्रॉब्लेम. म्हणून आता घरी गेल्या गेल्या सगळ्यात पहिला तर हातपाय तोंड धुणार आहे आणि मग नंतरला थोडा वेळ बसणार आहे पंख्याखाली मस्तपैकी. फ्रेंड्स पोहोचलो होतो आपण आणि Bhaavya झोपली होती, जस्ट आतमध्ये आली, तिला झोपवलं बेडवरती तर Bhaavya उठली आहे आणि खेळायला चालू झाली आहे. Bhaavyaच्या हातातला टॉईस दिसतोय ते ॲक्च्युली पप्पा अंगणवाडीच्या जत्रेला गेले होते मालवणमध्ये कदाचित, तर तिथून येताना त्यांनी Bhaavyaसाठी टॉईस आणलेत बऱ्यापैकी. तर त्यातून हे एक टॉईस, नंतरला आपण बघूच अजून काय काय टॉईस आणले ते. हा तुला आवडला? बघू आता Bhaavyaचे पण कपडे चेंज करून टाकू, तिला पण थोडीशी सुटसुटीत हवा लागायला. हा बघ तू चेंज करायला. हे काय टॉईस Bhaavyaसाठी आणलेले पप्पांनी, त्यातून हे स्वीट्स. तू खाणार आता बुक्स?
खाणार ती खुश झाली, ती खुश झाली बघून. कुकर, परत गॅस सिलेंडर, परत हे काय I think बालडी आहे, परत हे मटका टाईप आहे, परत मिक्सर आहे, अजून छोटे मोठे भांडे आहेत सगळे बघा. अच्छा, दोन दोन चॉकलेट आहे. आवडले तुला? कपडे घातलेत आणि काय घातलंय?
दुसरे कपडे नव्हते का?
अरे घेतलेत अजून बॅगमध्ये. अरे बघ छान कपडे घातलेत, त्यात काय नाही घातलंय. बाय कर मला.
पहिले ते दुसरे कपडे चेंज करून साधे कपडे घाल.
तेच करणार आहे मी मग अशी, म्हणजे आता चेंज करणारच आहे, ती खेळते म्हणून थांबलो. Bhaavya तिथं खेळत राहील फ्रेंड्स टॉय सोबत, मम्मी इथं आतमध्ये किचन मध्ये काय बनवते आता हे?
बेटा आज तू खूप दिवसांनी आलास, तर मी Bhaavyaसाठी एक खीर बनवते आणि तुझ्यासाठी बटाट्याची भजी बनवते.
हा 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 ठीक आहे, बनव.
हा, तर माझी प्रोसिजर चालूच आहे.
मला भूक लागली.
हा, हे बघ, Bhaavyaसाठी मी प्रथमतः मी म्हणजे लापशी असते ना, ती तुपामध्ये भाजून एकदम बारीक केली आहे.
हा हा
हा, का तर ती खाऊ शकेल म्हणून. हा,
लापसी खाईल का?
हे खाणार बेटा, कारण ही पौष्टिक आहे, ही गव्हापासून बनवलेली असते, त्याच्यामुळे आपण तिला ही देणं गरजेचंच आहे. तूप टाकते एक चमचा मी.
आणि हे काय भजीसाठी?
हे भजी बॅटर आहे, ते मी तुला सांगते. पहिलं Bhaavyaसाठी मी थोडी गव्हाची लापशी जी असते ना ती तुपात पुन्हा एकदा भाजते एक चमचा टाकून.
हम्म हम्म
ऑलरेडी मी भाजून घेतली आणि ग्राइंडरला मी बारीक करून घेतली लालसर एकदम.
अच्छा.
ह्याच्यामध्ये मी 4-5 विलायची आणि 5-7 बदाम काजू ह्याची मी बारीक पावडर केलेली आहे हा तिच्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
हा का, तर ती मी ह्याच्यामध्ये
हे वाले भजी फ्रेंड्स ॲक्च्युली मम्मीने थोडेसे बनवून ठेवलेले आणि मी आलो तितक्यातच, तर म्हणून मम्मीने भजी थांबवून टाकले आणि Bhaavyaसाठी पहिला लापशी बनवते ती. तर मग भजी नंतरला पुन्हा यांनी कंटिन्यू करेल ती लापशी बनवून झाल्यावरती.
लापशीची खीर. हा, आणि एक कप आपण पाणी टाकत आहोत हा त्याच्यासाठी, म्हणजे शिजण्यासाठी, म्हणजे मऊसर शिजेल तर मला वाफवावी लागेल, एक शिटी घ्यावी लागेल.
हम्म
आणि शिजून झाल्यानंतर मग मी एक अर्धी वाटी मी दूध ठेवले, त्याच्यामध्ये मी ऍड करेन. एक पॅन ठेवलाय <laughs> आणि ह्याच्यामध्ये मी तुझ्यासाठी भजी करते. ह्याच्यामध्ये बटाटा मी किसलाय, एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि मिरचीचा खरडा टाकलाय, मीठ टाकलंय, धना जिरा पावडर टाकले.
हम्म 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 हम्म.
हा, आणि ऑलरेडी मी तुझ्यासाठी उसळ आणि वडे करून ठेवलेले आहेत.
अच्छा,
आता तुला जस्ट मी गरम गरम भजी पाहिजेत.
तिखट बनव.
तिखट आहे. अरे बापरे, Bhaavya पण आली आहे मी भजी बनवताना बघायला. किती छान गाणे आहे ते. भवानी डोळ उभी हाय नदीच्या काठाला. हे बाळा, मी पापड तळते, भजी करून झाले बेटा रेडी.
हम्म.
बेटा ही शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणा प्लस काय म्हणतात त्याला, तीळ, शेंगदाणा प्लस तीळ असे मी लाल लाल तिखट मी बनवले तुझ्या.
काय शेंगदाणा नाही? मग मला दे ती थोडीशी डब्यामध्ये.
लापशी शिजली आहे. ठीक आहे, आता आपण ह्याच्यामध्ये थोडस दूध ऍड करू आणि Bhaavyaसाठी खीर रेडी आहे बेटा.
हा.
आता थोड्याच वेळात लगेच मी सर्व करते. ही Bhaavyaसाठी. हा, हे मी भरवते तिला.
अच्छा.
पहिले तू घे आणि वडे देते तुला.
थोडासा पापड, त्याच्यावरती थोडीशी चटणी शेंगदाण्याची आणि याचा बाईट. हे असं बंद असताना असं काहीतरी gift box type, give you a surprise.
मला आंबा कापायचा.
तर सरप्राईज काय बघा,
अरे माझी चन्नले, माझी चन्नले.
किती घाबरली बघते, किती ओरडते बघ. जेवण रेडी आहे फ्रेंड्स, आपण जेवण घेऊ. Bhaavyaसाठी हे लापशीची खीर. हा मॅम, आता बेटा तू बस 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 बस, पापड नको, पापड नको बटू.
Bhaavya पहिल्याच वेळेस मँगो खाते.
वर्षाचा स्टार्टिंगचा मँगो.
हा खा बेटा खा, चल चल चल.
गेल्या वर्षी तिने ट्राय केले तसं.
हा हा हा,
अरे ते टी शर्ट खराब होईल मम्मी तुझा.
असू दे, मी दुसरं घालूया आपण, काय नाही. प्रथमच ती मँगो खाते.
त्याला साल काढली आहे ना तू?
हो हो, साल काढून दिली बेटा. पप्पा रत्नागिरीला गेलेले ना आंगणेवाडीला, तिथून मँगो आणलेत आणि रत्नागिरीचा खाजा आणलाय आणि हिला सावंतवाडीवरून खेळणी आणली.
खाजा मस्ती करायला लागले.
Bhaavya कोणाची आहे? कोणाची? माझी आहे ना Bhaavya?
काय नाही, ती नाही ऐकत, तिला प्यायचं तर ती
अरे हिला
नाश्ता केला का?
हा पप्पी घेते.
ती पप्पी घेते पूजा. ओके ठीक आहे, चल निघालो की फोन करतो, बाय.
12-1 वाजवला ना तर दोघं पण बाहेर राहायचं, घरात यायचं नाही मग दोघांनी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बाय. 9:45 होत आलेत फ्रेंड्स आणि आपण थोड्या वेळात निघणार. त्या अगोदरच मम्मीनी जवळच्या संजय हॉटेल आहे, खूप टेस्टी जेवण भेटतं तिथे, तिथून पावभाजी मागवली आहे, पालक पनीर मागवलं आहे, रोटी आहे, दहीवडा आहे, सँडविचेस आहेत. आता ह्यातून जे पण आता खाता येईल पटपट खायचं आहे आणि निघायचं आहे.
ओके बेटा, पूजाला हे घेऊन जा मग पनीर सँडविच, कारण आपण आताच नाश्ता केलाय संध्याकाळी.
हां ठीक आहे.
कोणत्या जत्रेला?
चारा खा पाणी पी आणि कसं
कोणत्या जत्रेला सांगा ना? आंगणेवाडीच्या जत्रेला गेले होते, तिथून देवगडचे आंबे आणले पूजाला. पूजा रत्नागिरीची आहे ना.
पाणी पी. Bhaavya कशी असते? Bhaavya कशी असते?
खाली
चला चला लवकर. टाळी टाळी बाई टाळी, विठ्ठलाची टाळी, टाळी बाई टाळी, विठ्ठलाची टाळी. इथे इथे नाच रे मोरा, चारा खा पाणी पी.
फ्रेंड्स जस्ट मम्मीने तिच्याकडून मला गोप्रोच्या बॅटरीसाठी आणि चार्जरसाठी स्पॉन्सर केलं आहे. तर आपले स्पॉन्सर असणारे मम्मी, जेव्हा पण गोप्रोने आता शूट होणार आहे, तर क्रेडिट्स टू मॉम ऑल्सो. तर बघू आता गोप्रो एकदा चालू लागला की आपले काही बाहेरचे प्लॅन्स आहेत, शेअर करूच तुमच्यासोबत.
Thank you.
आणि जरा जरा वायडर प्लॅन आहेत, I hope so तुम्हाला ते आवडतील. ते आवडतील या पद्धतीने मी प्रेझेंट करायचा प्रयत्न देखील करेल. आतासाठी निघूया आपण घरी, कारण की आता 10:45 वाजले. तर Bhaavya गेली पप्पांसोबत तिथे खेळतीये. म्हणजे Bhaavyaच्या दोन आत्या आहेत, तर त्यांची एक्झाम चालू आहे बोर्डची, त्या अभ्यास करतात ते दुसऱ्या रूममध्ये. तर Bhaavya त्यांनाच भेटायला गेली आहे, सी बाय बाय करायला वगैरे. ती येईल थोड्या वेळात, जशी येईल तसं आपण मग लवकर निघू. आली Bhaavya पण.
<laughs> टाटा.
अच्छा. दादा काल बोगी बाय बाय.
ये बाळा, Bye bye. इथे इथे बस रे मोरा, चारा खा पाणी पी, भुर्र उडून जा.
बस रे मोरा.
मला गिफ्टेड पप्पी
Thank you thank you.
दे लगेच बापाला द्यायची बघ. बरं झालं झालं.
Tata
Tata बाळा.
bye bye. तर पोहोचलो होतो आपण बँड्राच्या सिग्नलला. इथून आपण घेणार राईट आणि त्यानंतर आपण पोहोचणार गोरेगावला. खूपच दिवसांनी आपण मम्मी पप्पांना भेटलो. आता जास्त वेळ थोडासा स्पेंड केला इतर टाइम पेक्षा, कारण की आज जरा लवकर येणं झालं, वेळेवर निघालो नाही तर मग जास्त उशीर होतो निघायला. आता पोहोचू 11, 11:15 पर्यंत घरी पोहोचू. आज आपण लुडोचा गेम खेळणार आहे. थोडाच वेळ अजून आणि थोड्या वेळात Bhaavya झोपून गेलेले असेल, तिला आता हवा लागेल. आता मेन आता हायवे चालू झाला, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. जस्ट ते वन साइड बसले त्याला ते म्हणजे दिवसभर रिक्षा वगैरे चालवून चालवून अनकम्फर्टेबल असतील थोडे, म्हणून ते पूर्णपणे एका साईडला सरकून बसले आता. पोचलो आहोत फ्रेंड्स आपण घरी, पण Bhaavyaला वाटते की मी परत बाहेर चाललोय आणि ती झोपेत आहे, पण ती रडायला लागली जोर जोरात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ती बॉटल बिटल का घेऊन गेलेला?
दादाला बसमध्ये पाणी प्यायला वगैरे, बॉटल कशाला घेऊन जाणार अजून?
हे काय आहे?
तिला ते काय अंगणवाडीच्या जत्रेतून काय खेळणे भेटतात ना लहान पोरांचे,
हे तर शेगडी आहे.
शेगडी, सिलेंडर, मिक्सर विक्सर सगळ्यांशी खेळत होती. तेव्हा हसते.
ये दे.
ए मिक्सर
ते शार्पनर कोणाचं आणलंय?
बच्चीचं शार्पनर आणलं तिने वाटतं. असं काका तेव्हा तोंडात नाव कोणाचं आहे? मम्माचं. आले Bhaavyaची मम्मा, आले मम्मा Bhaavyaची. ऍक्च्युली एक सकाळचं जस्ट तुमच्यासोबत स्वप्न शेअर करायचं राहून गेलं. नाईटमेअर होता, चांगलं नव्हतं ते स्वप्न, म्हणजे भलतंच होतं काहीतरी. आणि त्यात डचकून मी आज सकाळी उठलो.
हे मला एक सांग, तू उंदीर फेकले कुठे?
मी ते पिशवीमध्ये पॅक करून खाली कचऱ्याच्या मेन डब्यामध्ये फेकून आलो रात्री.
मग इतका वेळ करत काय होतस त्या उंदरांसोबत?
अभि त्यांना पकडणार कसं पूजा, त्यांना पूर्ण हे झालेलं, ते पॅडला ते चिपकून ते बाहेर निघायला बघण्याच्या प्रयत्नात त्यांची चमडी वगैरे थोडीशी हे झाली होती आणि त्यांचं रक्त येत होतं. मग मी सगळं अर्धा एक तास मला पूर्ण ते फिनेल टाकून पूर्ण बाथरूम बिथरूम क्लीन केलंय.
कळलं ते मी म्हणते आता होईल, आता होईल. मला एक तर झोप नव्हती लागत.
झोप नव्हती लागत, झोपली होती डाराडूर. <laughs> पण नव्हतं बरोबर वाटलं ते. पण आता काय करायचं, आता दुसरं करणार तरी कोण?
दोन दोन होते, दोन.
दोन निघाले. हा ते शॉकिंग होतं, पण चला निघा आता. I wish की अजून नसतील हा पूजा.
हा बेटा, हा बेटा, हा रे, काय केलं तू?
आणि ते कदाचित असं वाटतंय एकाला रेस्क्यू करण्याच्या चक्करमध्ये दुसरा पण फसला पॅडवरती.
काय केलं जाऊ? काय केलं जाऊ? ए, तुला खाऊ पाहिजे? खाऊ तू खाऊ करतो भातू भातू. डॅडाला दे, डॅडाला दे भातू भातू.
छान मला
चार नाही भरव.
हा
हा जेवण बनवा, जेवण जेवण बनवा, जेवण ह्याच्यावर जेवण बनवा. हा सिलेंडर इथे ठेवायचं असं, एक इथे ठेवायचं असं आणि हा मिक्सर लावायचा.
मध्ये
12 वाजवले ना हर्ष?
हा, वाजला, थोडा उशीर झाला.
9-10 पर्यंत यायचं असतं, वाट बघतो घरी.
हा थोडासा होतो रे नाईटमेअर. मी ऍक्च्युली लगेच पूजाला उठल्या उठल्या फोन पण करून सांगितलं होता. तुला समजलं नक्की मला काय स्वप्न पडलेलं?
नम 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 नम. छान छान.
मला ऍक्च्युली फ्रेंड्स असं स्वप्न पडलं होतं की पूजा आणि मी कोणत्या तरी आम्ही टेरेसवरती बिल्डिंगच्या, आणि मी त्या टेरेसच्या वरती असं रूम टाईप पण आहे, त्या टेरेसच्या वरती रूम टाईप पण आहे आणि त्याच्या मी दरवाजात उभा होतो रूमच्या आणि पूजा थोडे पुढं होती टेरेसच्या, तिथे कपडे सुकवत होती ती बालडीवरून. आणि ना Bhaavya एका कोणत्या तरी लेडी सोबत खेळत खेळत त्यांच्या पाठी बिटी पळत जाते आणि अचानक आहे ना थोड्या वेळामध्ये एक बाळाचा जोरात ओरडायचा आवाज येतो आणि ते लोक आहेत ना बाजूच्या बिल्डिंगचे आसपासचे सगळे ना टेरेसच्या ना खाली जाऊन बघायला लागतात असं की काहीतरी पडल्यासारखं. तर मी दरवाजात उभा राहून घाबरतो की यार मी भाव्याला शोधायला लागतो, Bhaavya कुठे, Bhaavya कुठे. आणि पूजा पळत जाते तिथे जिथून पडल्याचा आवाज येतो तिथून. तर पूजा तिथे जाते पळत, तर तिथून मग पूजाला आवाज, हा थांब बेटा अजून सांगितलं नाही पूर्ण, एक सेकंड, हा सांगू तरी ते पूर्ण ऐक तरी. तर मग पूजा तिथं गेल्यानंतर पूजा मग तिथं ना पळत येते, हर्ष Bhaavya, हर्ष Bhaavya. मी घाबरतो, मला मला विश्वासच नव्हता ठेवायचा काय, मला विचार पण नव्हता आणायचा डोक्यात. आणि तितक्यात मी घरापर्यंत येतो परत रिटर्न आणि तिथं आजूबाजूवाल्यांच्या घरात शोधायला लागतो Bhaavya कुठे, Bhaavya कुठे. पण पूजा ना तसं हर्ष Bhaavya हर्ष Bhaavya अशी ओरडत येते आणि ती ना परत कपडे वाळायला घालायला जाते. मी म्हणतो असं ती जर काही एमर्जन्सी सारखं असतं तरी परत कपडे का वाळायला घालायला जाईल. मी त्या विचारात उभा राहतो आणि तितक्यात मग मी परत भाव्याला शोधायला लागतो आणि मग घाबरून मी झोपेतून उठलो. आम्ही जसं झोपेतून उठलो, मी बाजूला बघितलं, Bhaavya बाजूला झोपले. मी म्हटलं तेल लावत गेला. आतापासून Bhaavya नजरेपासून जर कुठं जराशी पण हलली की तिला परत नजरे फोड आणायची, ऍटलिस्ट तिला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तरी. बाबा ते लय धाकधूक झालं, उठल्यावरती घाम सुटला होता मला. मग लगेच मी पूजाला फोन केला, तिला म्हटलं असं असं स्वप्न पडलं आणि मला वाटलं ती समजलं असेल, पण पूजा आता बोलते तिला काहीच नाही समजलं. आता तरी समजलं. मी बोललोच होतो की नाही फ्रेंड्स जाताना बँडाला की पूजा मला बॅग वरून बोलेलच, तू एवढी बॅग का नेली करून. अरे तिथे एक्स्ट्रा कपडे तुला 3 ते
अरे एक्स्ट्रा कपडे पिशवी घेऊन जायची, नाहीतर तिची बॅग आहे पिंक कलरची,
मला नाही आवडत ती मी लावू.
हातात पकडू नाही शकत आहे.
ही खांद्यावरती लावल्यामुळे मला एका हातात भाव्याला पकडता आलं.
अरे पण ती घेऊन गेलो, पसारा तरी तिथला आवरायचा होता, तो पसारा तसाच.
बरं ठीक आहे, आता आपण फक्त 3 बोलूया आणि 1 2 3, 3 नंबर येईपर्यंत पूजाच्या तोंडावरती स्माईल आलेली असेल.
कशाबद्दल?
1 2 तीन नाही आली. आली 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 आली.
पण कशाबद्दल यार?
काही रिझन नसतं, जस्ट स्माईल करायचं.
जायचं असेल.
ते ठीक आहे, मग आंबट चव होईल माझ्या तोंडाची.
ह्याला आंबट नाहीये, हे आंबट नाहीये.
ती पण खात बसली आहे. नको बेटा, तेव्हा ती पण <laughs> जे पूजा करते ना लगेच ही गोष्ट तेव्हा थोडस थोडस दे मला.
तर धर, आ कर. हा, आ.
थोडस तिथं कॉम्पिटिशन लावलं पाहिजे, कोण पहिला खाईल करून. कुठे तुमच्या साईडला जत्रा असते तुमच्या गावी?
अंगणवाडी.
बट हे खरं मग हे आंब्यासारखं आहे. आता मी टेस्ट केलं बघा पूजाच्या हातातून, ऍक्च्युली आंब्यासारखी टेस्ट लागली याची. मला वाटलं आंबापडीसारखी असेल. बेटा मला नको बेटा मॅडम.
हे आता त्या पोरीने आणलंय का? मम्माला पण दे ना बेटा, मम्माला दे.
मम्माला द्यायचं होतं बेटा.
बेटा, मम्माला दे ना. ती विसरली मला, बघितलं?
अरे विसरली ना ती, मस्ती ते पूजा. इतक्यात कोण विसरणार आहे 3 ते 4 तासामध्ये?
दे मम्माला दे.
मग तू मम्माला जा, ते मम्माला दे.
जा.
मम्माला दे, ते मम्माला दे. अरे तीच खात बसते पूजा, तिला तुला द्यायला लाव ना. झोप आलेली ना.
मस्ती करत.
अरे लय मस्ती करत होती पूजा. फायनली गेम स्टार्ट होतोय फ्रेंड्स लुडोचा. पूजाची एक बाहेर आली होती, तर 6 पडले होते पूजाला, म्हणून एक बाहेर आलेली. तर ते 6ची डाईंग आहे ही.
हे बघ.
4, 3, फ्रिक, 3.
झाले तीन डाय.
अरे माझी आहे ना तिसरी डाईंग मग प्लीज. चालेल, तुझी एक डाईंग बाकी आहे. तर आजचा गेम होतो इथे स्टॉप फ्रेंड. तर पूजाची इथपर्यंत आली, मी अजून घरातच आहे. आता let's see काय होतंय पुढच्या गेममध्ये. तिचं मन खेळून झालं की आपण स्टॉप करू. झालं बेटा, झालं झालं झालं. आजचा व्लॉग होतो इथेच पूर्ण फ्रेंड्स. लुडोचा गेम फायनली पुढे चालला आणि तुम्ही बघितलंच काय स्टेटस होतं ते. भेटू उद्या नवीन व्लॉगमध्ये फ्रेंड्स. इतका वेळ दिलात व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर. भेटू आपण उद्या. Thank you so much for watching. Take care, bye bye. अरे लाला ताली आज नाही करत बाय बाय. ओके, तर आज सॉन्ग ऑफ the day काय बोल पूजा? व्लॉग जसं की आज सकाळीच अपलोड होणार आहे. हां, स्वतः स्टार्ट केलं तर आपण याला कंटिन्यू करूया. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. तू बोल. एक्सप्रेशन नाही द्यायचं बेटा, गाणं बोल. ह्याच्यासोबतच कंप्लीट होतो आजचा vlog friends. Thank you so much for watching. Take care, bye. हे बस मी चादर घेऊन बसलोय कारण की मी गंजी पण नाही घातली, टी शर्ट पण नाही घातली, तर त्यासाठी कव्हर अप करायला.